या ठिकाणी मंचावरती महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे उपस्थित झालेले आहेत आणि आपली एकमेव मागणी म्हणजे 1982-84ची जुनी पेन्शन जशीला तशी लागू करावी, या मागणीसाठी साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आपलं उज्ज्वल भविष्य सुरक्षित करण्यासाठी मोठ्या आशेने आपल्याकडे पाहत आहे आणि आमचा एकमेव नारा आहे, जो पेन्शन की बात करेगा, अरे जो पेन्शन की बात करेगा, vote for, vote for, vote for. साहेब, आम्ही फक्त बोलणारे नाहीत. आम्ही येत्या मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमच्या कृतीमधून दाखवून दिलेलं आहे. कर्मचारी आता एकजूट झालाय, एकतेची वज्रमुठ आम्ही पकडलेली आहे आणि आमच्या न्याय हक्कासाठी, आमच्या कुटुंबासाठी आणि आमच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी आमची वज्रमुठ कायम केलेली आहे आणि जोपर्यंत पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत हा कर्मचारी स्वस्थ बसणार नाही. साहेब, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी कायम सामान्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. हा युवा वर्ग आपल्याकडे प्रचंड आशेने पाहतो. दुर्दैवाने जर कोरोना आला नसता तर आज हा आम्हाला महामोर्चा, हे महाअधिवेशन घेण्याची नक्कीच गरज पडली नसती. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जशाला तशी जुनी पेन्शन देण्याचं आम्हाला या ठिकाणी वचन देणार असाल तर हा सर्व जनसमुदाय आपल्यासोबत ठामपणे उभा आहे. आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये जर तुम्ही जुन्या पेन्शनची घोषणा करत असाल तर आम्ही आमच्या रक्ताचं पाणी करू. इथे बसलेला कर्मचारी याला कुठली जात नाहीये, कुठला धर्म नाही, कुठला पक्ष नाही. आम्ही लढतोय आमच्या हक्कासाठी आणि हा न्याय हक्क, हा न्याय हक्क आम्ही सर्व शेतकऱ्यांचे, गरिबांचे, कामगारांचे, सामान्य घरातले सर्व कर्मचारी आहोत. आमचा बाप शेतात राहतोय आणि आम्ही वयाच्या 58 वर्षापर्यंत काम करतोय आणि याचं फलित शासनाने आमच्या हक्काची पेन्शन बंद केली आहे. आणि जर हे देण्याचं पवित्र काम जर येणारं सरकार करत असेल तर आम्ही या सरकारला डोक्यावर घेऊन फिरण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. आमच्याकडनं तुम्हाला नम्र विनंती आहे साहेब, तुम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये जर तुम्ही पेन्शन देणार असाल तर एवढ्या प्रचंड ताकदीने आम्ही तुमच्यासोबत राहाल एवढी सर्वांच्या वतीने मी माफक अपेक्षा करतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्या भावना ऐकून घेतल्या त्याबद्दल महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शनच्या वतीने मी आपले आभार मानतो. एकच मिशन, अरे पेन्शन आमच्या हक्काची, अशी कशी देत नाही, अरे अशी कशी देत नाही. एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची. जो पेंशन पे बात करेगा और जो पेंशन की बात करेगा
वही महाराष्ट्र पे राज करेगा.
धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण मांडलेल्या मागण्यांचा साहेब नक्कीच विचार करतील अशी आपण सर्वांच्या वतीने आशा बाळगूया. यानंतर शिवसेना नेते व माजी मंत्री श्री सुभाष देसाई साहेब यांना मी विनंती करते, कृपया आपण आपल्या